चालली का बाई हॉस्टेलला?
हो काकू, चालले.
बरं बरं, जाय माय, दमानं जाय. 4 वर्षाची डिग्री म्हणता म्हणता 7 वर्ष झाली. तिच्या मागून येऊन पोरीचे लग्न झाले आणि लेकरं झाले आणि अजून शिकायलीच म्हणून. मागच्या बारीनं मी तिला म्हणले, किती शिक्षण राहिलं माय म्हणलं अजून, तर मला म्हणली, तुम्हाला काय करायचं, तुम्ही का पैसे लावायला काय म्हणली, फटकाळ तोंडाची पोरगी. मला काय करायचं? म्हातारी होस तर का शिकना. या की घरामध्ये, सांगते सगळं. अहो, मग भासा तिच्याच कॉलेजला आहे. म्हणला, आत्या काही शिकत नाही काय नाही म्हणलं, बाहेर हिंडती म्हणला नुसती, त्याच्यानं तिचे विषय निघाना तर.
नाही व, वय नाही तिचं लई.
कहाची 27 वर्षाची, वाढली म्हणून वय दिसत नाही तिचं.
दुसऱ्याच्या पोरीला म्हणाल्या आणि तुमची पोरगी बी शिकायली की, किती वर्ष झाली?
डिप्लोमा करायली मै पूजा, डिप्लोमा. 4 वर्षाचा राहते. मै पूजा म्हणली की मला, मला का खोटं बोलणार आहे काय?
2 वर्षाचाच राहते.
2 वर्षाचा राहो का 10 वर्षाचा राहो, तुम्हाला काय करायचं? तुम्ही का पैसे लावायले काय माहिती तिला? उठा, चला व्हा माझ्या घराच्या बाहेर. जे नाही ते फटकाळ तोंडाच्याच भेटायलात नाही.